नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दाजींचा फोन आलता, तसंच कानात ब्लूटूथ ठेवले मी. तर बघू शकताय मी पसारा कसा व्यवस्थित लावलाय नाही अजून. बघा ते इथं आल्यावर बी एक कचऱ्याची गोणी भरली, म्हणजे कचऱ्याची गोणी म्हणजे कचरा वरती काय नाही आहे, फक्त फाटके तुटके कपडे काढून मी तिथं टाकले. तर मशीनवर पण कपडे येतं अजून, आणि इथं पण कपडे वाळत घातले ते अंडरवटी हे. आणि बघा बेडवर अजून आरस ते फोटो वगैरे दाजींचा वरती लावायचा ते तसाच पडलं, म्हणजे फिटिंग नाही केलेली. तर अजून सगळं म्हणजे राडा तसाच आहे. इथं बी दप्तर वगैरे तसेच टाकले ते. तर बघा अजून काय म्हणजे माझ लावलाय म्हणाय नुसतं, पण एवढा व्यवस्थित नाही लावला मला पाहिजे असा. तर बल्ब वगैरे काढून आणले तिकडचे. तर प्यायचं पाणी वगैरे 4 वाजताच भरले. तर भांडे पडले ते माझे अजून आतापर्यंत काम गेलं, आताशी मी जेवली तर भांडे पडले. तर हे डब्यात डबा हे खालीच ठेवला आहे मी. तर ह्या डब्यामध्ये खायचं आहे मुलांचं, बघू शकताय डब्यात, म्हणून हे डबा खालीच ठेवला आहे. जेव्हा भूक लागेल तेव्हा घेऊन खातात. पण मला मेन ह्याचं वाईट वाटतंय, माझी देवपूजा आज 3 ते 4 दिवस झालं माझ्या देवांना देवपूजाच नाही केली अजून पण. मी देव असेच ठेवले. तर आणि इथं वर कपड्याला रश्शा बांधायला इथं हे केले. तर बनेल वगैरे दाजींची वाळत घातले ते. तर देव इथे म्हणून मी इथंच कपडे वाळत घातले. तर बघा अजून कुठंच नाही, कपडे तसेच आहेत. तर बघू शकताय. तर रॅक घासायची बाकी बरं का, नाहीतर म्हणताना रॅक पण आणून गदाड्या बायान तशीच ठेवली, घासायची बाकी रॅक. आणि बरंच ते सगळं तिकडं राहिलं होतं, दात घासाय मिस्त्री आणून ठेवली. मिस्त्री मी तर अशी मिस्त्री लावते, दाजी मस्त ओरडतात पण. तर फ्रीज रात्री 10 वाजता आणला बापल्याकाने जाऊन. तर ह्याच्यात पडदे काढले ते मी दरवाजाला लावायला. म्हणलं आता गणपती पण आले, ते दरवाजाला लावायला पडदे पण काढावं. आणि पडदे असे छान आहे ते का नाही तुम्ही म्हणता, खरंच पडदे इथं मला खूप आवडले ते पडदे. तर मी ही पडदे लावायला काढलेले. तर तुम्हाला आवडतात का असले पडदे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. मला तर खूप आवडतात हे पडदे. मी नवीन घर घेतलं त्या टायमाला घेतलेले पडदे ते बघा. आणि एवढं मस्त गणपतीला सो आणला होता ना, पण गणपतीला काहीतरी आडवं आल्यामुळं, आडवं म्हणजे सुद्धा पडलं होतं, म्हणून आम्ही गणपती बसायचा बंद केला. मग आवड होती गणपतीची, पण काय म्हणतात ना, आपल्याला सवड होती तर गणपतीला आवड नव्हती आपल्या यायची, जेव्हा यायची तेव्हा येईन गणपती. तर सुताक पडल्यामुळं गणपती बसवलं. ही दोन पडदे इथं, तर मी इथं ह्या दरवाजाला एक लावणार आणि बाहेरचा दरवाजा आहे, अक्षय बसलाय तिकडं, तिथं एक लावणार आहे. तर रूम चेंज केलेली, पहिली रूम बरी होती का ही रूम बरी, तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकताय. ह्याचं किचन आहे, बघू शकताय तुम्ही. तर इथून जे किचन आहे बेशमपासनं, तर हा केवढं किचन आहे.
तर एवढं किचन मोठं आहे का नाही, आणि हे एकदम नवीनच आहे, नवीनच बाथरूम वगैरे ही नवीनच आहे. म्हणजे त्यांनी पहिल्या सिंगलच्या रूमा होत्या, तर नवीन केल्यामुळं नवीनच काम केलेलं आहे. तर बेडशीट सुटर अक्षयचं अजून भिजत घातलं आहे मी, त्याला बुरशी लागली होती म्हणून. तर घरमालक बोलले तर तुम्हाला खिळापट्टी मी आम्हीच देऊत करून, म्हणून म्हणलं आता मी उद्या देवाला एक काच आणणार आहे जाऊन, आणि एक देवघर पण आणणार आहे. आणि मूर्ती, छोट्या छोट्या मूर्ती आणल्या का देवघरात ठेवायला बऱ्या म्हणतात हा. म्हणून मी देवघर अजून देवपूजा तर केलीच नाही, मला देवपूजा नसली की करमत पण नाही आहे. तर सगळं म्हणजे अजून सामान माझं निम्मं म्हणलं तरी बाकी राहिलेलंच आहे. निम्मच साफसफाई करून डबे वगैरे तुम्ही बघितलेच नाही, ते डबे वगैरे वरती लावले, ते बघू शकताय माळ्यावरती. तर तिथं डबे लावले तर, आणि इकडं पण बाथरूमच्या ह्याच्यावर हे आहे डबे ठेवायला जागा आहे. तर बघा आपलं किचन वगैरे कसं आहे. मला तिथल्यापेक्षा इथं किचन मोठं आहे आणि रूम पण मोठी वाटते. तर रूम इथं मोठी वाटते बघा. तर फक्त कपडे वाळत घालायला हॉलमध्ये दोऱ्या नाही का, किचनमध्ये दोऱ्या ठेवल्या त्यांनी. तर पाऊस पण खूप पडायला आहे बाहेर, बघू शकता. अशी रूम आहे. आता इथं आलं का तर इथं हो काय अशी आहे. इथं कपडे मोठाली झाडं ते वाळत घातले, ते पॅन्टी वगैरे पाणी म्हणलं चट गळून जाईन त्याचं, म्हणून इथंच घातले ते. बघा पाऊस सकाळपासून पाऊसच आहे. दारात झाड आहे सुपारीचं, आंब्याचं, परत तसलं पांढऱ्या फुलाचं झाड आहे, जास्वंद आहे, म्हणजे तुळस आहे. मेन म्हणजे उठलं की आपल्याला श्रीकृष्णाचं तिथं फोटो लावलेला आहे, ते श्रीकृष्णाचा फोटो आणि तुळशीचं दर्शन घडतं, ह्याच्यातच मला आनंद वाटतो. मला खूप आवड आहे देवांची ना, ते मला असं पाहिजे होतं ना, तर माझ्या मनाला लगेच भेटले तुळशी वृंदावन ते सगळं. चला तर मी इथं ब्लॉग खतम करते. आवडलं तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की सांगा तुम्हाला ही रूम कशी वाटते, कमेंटमध्ये सांगू शकताय तुम्ही. तर अक्षय म्हणतोय मला गावाला जायचंय, गावाला जायचंय म्हणून फुगलाय. त्याला गावाला जायचं, त्याच्या चुलत भावाचं लग्न आहे. फुगलाय कसा, पाऊस आल्यावर कसा फुगतो माणूस तसा फुगलाय तो. मला विचारतो काय करू, म्हणलं मी नाही सांगत काय.